थांबा थांबा थांबा, तुम्हाला वाटेल की नेताजी कुठल्या तरी शोरूम मध्ये गेले आहेत कारच्या. नाही, ह्या नेताजींच्या स्वतःच्या गाड्या आहेत. त्यांच्या बंगल्याच्या पार्किंग मध्ये फक्त व्हिडिओ मध्ये दिसतात तेवढ्या, अजूनही भरपूर असतील सुद्धा. पण यामध्ये दिसणाऱ्या गाड्यांचं काउंटिंग तुम्हाला सांगतो आणि मग तुमचं डोळे असे चक्कर खातील. या गाड्यांच्या लिस्टमध्ये 3 लँड क्रुझर आहेत, 12 फॉर्च्युनर आहेत, 3 फोर्ड इंडेवर आहेत, 3 लॅक्झीज आहेत आणि MG वगैरे अजून बऱ्याच गाड्या आहेत. या सगळ्या गाड्यांची ज्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत इतक्या गाड्यांची जर अंदाजे किंमत जर करायला गेलं तर 25 कोटीच्या सुमारास ते किंमत येते. आता यांनी पैसे कुठून कमवले असतील, कसे कमवले असतील आणि कुठल्या माध्यमातून कमवले असतील हे तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहित आहे. इतकंच काय तर प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना देखील माहिती असेलच. युपीचे ब्रजभूषण असे या नेत्यांचं नाव आहे. 68 वर्षाच्या कारकिर्दीत राजकारणाच्या त्यांनी इतक्या गाड्या फक्त आपल्याला दिसत आहेत. मग त्यांचा बंगला, त्यांचे हेलिकॉप्टर सुद्धा आहेत, मग त्यांच्या जागा, जमिनी वगैरे या तर बघायला नको. आपण फक्त गाड्यांचं पाहिलं तर मनात एक प्रश्न पडतो की इमानदारीचा खरंच हा पैसा असेल का? इमानदारीनं बाकी सगळे काम करतायतच की त्यांच्या हाताला काय यश येत नसेल? यांच्याकडे असं कोणतं सिक्रेट आहे इमानदारीचं की ते इमानदारीने इतका मोठा पैसा बनवत आहेत? आणि ही एका राजकीय नेत्याची कहाणी नाही. तुम्ही असं समजू नका याच राजकीय नेत्याकडे अशा इतक्या गाड्या आहेत. आपण बऱ्यापैकी राजकारणी जर बघितले तर कोणताच राजकारणी हा करोड रुपयाच्या आत त्याची प्रॉपर्टी नाही आणि त्याच्याकडे आलिशान गाड्या नाहीत असा कोणताही राजकारणी नाही. आता भलेही ती मीडिया पुढे स्टेटमेंट देत असतील मला कार्यकर्त्यांनी वगैरे दिल्या, तो भाग गौण आहे. त्यांनी जरी स्टेटमेंट दिली असली तरी जनतेला नेमकंच माहित आहे की कार्यकर्त्यांनी यांना गाड्या देत असतील, मग कार्यकर्ते मोटरसायकल कसे फिरतायत हा देखील मोठा प्रश्नच आहे. तर या सगळ्यांना इतक्या कमी वेळात इतकं मोठं यश संपादन होतंय, कशामुळे होत असेल? खरंच यामध्ये भ्रष्टाचार नसेल का? आणि यामध्ये भ्रष्टाचाराशिवाय हे इमानदारीने इतके मोठे पैसे कमवले तर ही ट्रिक तुम्ही जनतेचीच जर सेवा करण्यासाठी नेते झालात तर जनतेला सांगा की तुमच्यासोबत सगळी जनता सुद्धा श्रीमंत होऊ द्या की, पण जनतेचे हित कमी पण तुमच्या स्वतःच हित जास्त झाले यामधून दिसते. यावरती कारवाई करण्याचं धाडस मात्र कोणताही पक्ष असो किंवा कोणतेही अधिकारी करताना दिसत नाही, कारण हे सगळे आतली यांची मिलीभगत असते. तुम तुम्हारा छुपा के रखो, हम हमारा छुपा के रखते हैं, अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला सध्या दिसते. कारण असे नेत्यावरती तर कारवाया होतच नाहीत, पण जरी चुकून माकून एखादी कारवाई जर झालीच असेल तर असे नेते निर्दोषपणे बाहेर कधी आणायचे, कसे आणायचे आणि त्यांचं लॉन्चिंग कशा पद्धतीने करायचं हे सगळ्या पक्षांना अगदी व्यवस्थितपणे माहिती असते आणि हे जनतेला देखील माहिती असते. पण लॉन्चच नेता बाहेर काढल्यानंतर अशा पद्धतीने करतात की नंतर समाज सुद्धा त्यांनाच डोक्यावर घेऊन नाचतो आणि हाच कार्य आणि हाच नेता नंतर अशाच आलिशान गाड्यामध्ये आणि अशाच बंगल्यामध्ये फिरतो आणि कार्यकर्ता मात्र टीका मारत त्यांच्या माग जयघोषच करत फिरतो.
हीच आपल्या खरी भारताची वस्तुस्थिती आहे. देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष जरी झाली असली तरी ही श्रीमंत आणि गरिबाची दरी मात्र आज ही का संपत नाही, हा प्रश्न आजही तसाच आहे. कारण आपल्या बुद्धीवर खरं कंट्रोल हा त्यांचाच आहे. तुम्हाला सामान्य प्रश्न सोडून इतर कोणत्याही प्रश्नात गुंतवून कसं ठेवायचं याचं रिमोट कंट्रोल मात्र त्यांच्या हातात असल्यामुळे आपण आजही यावरती बोलायचं धाडस तर करतच नाही किंवा या प्रश्नांकडे आपलं लक्ष सुद्धा जातच नाही. या ब्रिजभूषणच राहू द्या, यासोबतच आपण महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांची प्रॉपर्टीज किती आहेत त्यांचा सविस्तर व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, ते जाऊन अवश्य पहा. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेते खातायत तुपाशी आणि जनता मात्र उपाशी.